नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेलायकनसुद्धा प्रेस करा. चला तर आपण आजच्या कहाणीला सुरुवात करूया. एक जोडपे एका अलिशान गाडीतून एका वृद्धाश्रमात पोचतात आणि तेथील दरवाजा ठोठावतात. तेव्हा वृद्धाश्रमाचा मॅनेजर त्यांना म्हणतो, तुम्हाला कोणाला भेटायचं आहे का? मी याआधी तुम्हाला इथे कधी पाहिलं नाही, म्हणजे तुम्ही कधी कोणाला भेटायला इथे आला नाहीत. तेव्हा ते जोडपं सांगतं, तुम्ही कोण आहात? आम्हाला उर्मिलाताईंना भेटायचं आहे. मी उर्मिलाताईंचा मुलगा आणि ही त्यांची सून आहे. उर्मिला त्या तिथे वर्षानुवर्ष राहतात. त्यांना कोणी कधी भेटायला आलं नव्हतं आणि त्यांनी कधी त्यांच्या मुलाचा आणि सुनेचा उल्लेखही केला नव्हता. तुम्ही इथे बसा, त्यांना मी पाठवतो. मॅनेजर सर आत गेले आणि उर्मिलाताईंना वृद्ध स्त्रियांमध्ये बसलेले पाहून आवाज देतात, उर्मिलाताई, तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला भेटायला आलेले आहेत. उर्मिलाताई काही वेळ शांत झाल्या आणि काहीच बोलल्या नाही. काही वेळाने त्या आपल्या मुलाला भेटायला त्याच्याजवळ गेल्या. मॅनेजर बाहेर बसून ते काय बोलत आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होता, पण बराच वेळ तिथे शांतता पसरली होती. उर्मिलाताईंनी आपल्या मुलाला आणि सुनेला पाहताच त्यांचे डोळे रागाने लाल झाले. त्या म्हणाल्या, तुम्ही इथे का आलात? मला तुम्हा दोघांचे चेहरे बघायचे नाही. त्यामुळे मुलगा अजय म्हणाला, आई, आत खोलीत चल, आपण शांतपणे बसून बोलू. आई, आम्ही तुला या आश्रमातून न्यायला आलो आहोत. तू किती दिवस आमच्यावर रागावणार आहेस? आता जे झाले त्याबद्दल आम्ही तुझी माफी मागतो. आम्हाला खूप लाज वाटत आहे. आता तुला घरी यावंच लागेल. आई, तुला माहीत आहे का, तू आजी झाली आहेस. तुला एक नातू आहे. तुझ्या नातवाला तुझ्या प्रेमापासून आणि आशीर्वादापासून वंचित ठेवू नकोस. आणि तू कशी आजी आहेस? आई, मला तुझी गरज आहे. तेव्हा सून रेवा म्हणाली, हो आई, आम्हालाही तुमची गरज आहे. आता तुमच्या नातवालाही आजीच्या प्रेमाची गरज आहे. पण उर्मिलाताई रागवतात आणि आपल्या मुलाला वृद्धाश्रमातून जायला सांगतात. मुलगा शांतपणे तिथून निघून जातो. तेव्हा काही दिवस निघून गेल्यावर तो पुन्हा वृद्धाश्रमात फेऱ्या मारतो. यावेळी तो एकटा येतो आणि म्हणतो, आई, माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मी तुझ्या पाया पडतो, तुझी माफी मागतो. आता तर उर्मिलाताई यांचं रक्त खळखळून आलं. त्या जोरजोरात ओरडायला लागल्या, तुला समजत नाही का, मला घरी यायचं नाही, तरी माझ्या मागे का लागला आहेस? एवढ्या मोठ्या आवाजात बोलतात की खोली बाहेर बसलेल्या मॅनेजरला सगळं ऐकू येतं आणि वृद्धाश्रमातील इतर कर्मचारीही मॅनेजरला विचारतात, इथे दररोज कसले नाटक सुरू असते? तेव्हा मॅनेजर साहेब म्हणतात, हा उर्मिलाताईंचा मुलगा आहे. तो रोज त्याच्या आईला घरी न्यायला येतो, पण त्या प्रत्येक वेळी त्याला नकार का देतात मला काही समजत नाही. हे जग म्हणते मुलांचे हेतू बदलतात, पण इथे तर मला आई चुकते असं वाटत आहे. बघा तर तो मुलगा पुन्हा पुन्हा त्याच्या आईला घ्यायला येतोय.
परंतु ही कसली आई? या वृद्ध आईला आपल्या मुलाच्या भावना अजिबात समजत नाही. ती त्याला वारंवार शिव्या देते आणि इथून हकलून देते. मॅनेजर त्याच्याकडे बघतच राहतो. वृद्धाश्रमाचे इतर कर्मचारी खूप आश्चर्यचकित होतात. अजय त्याच्या आईला न घेता त्याच्या घरी परततो आणि घरी पोहोचल्यावर त्याची पत्नी रेवा म्हणते, काय झाले? आई आली आहे का नाही? आजही तिने नकार दिला? रेवाचा चेहरा उदास होतो आणि ती म्हणते, मला तर माहीत होतं आई येणार नाही, परंतु तुम्ही तुमच्या हट्टावर ठाम होतात की मी आईला समजावेन. आई आपल्यावर खूप रागावली आहे, थोडा वेळ तरी दे, सर्व काही ठीक होईल. शेवटी आई किती दिवस आपल्या मुलावर रागावू शकते? बघ, ती या घरात परत नक्की येणार. दुसरीकडे वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक उर्मिलाताईंच्याकडे जातात आणि म्हणतात, आई तू ठीक आहेस ना? हो बाळा, मी ठीक आहे. तुझी हरकत नसेल तर मी तुला एक विचारू का? उर्मिलाताई म्हणतात, विचार बाळा. तेव्हा मॅनेजर म्हणतात, दररोज भेटायला येणारा हा मुलगा तुझा मुलगा आहे की आणखी कोणी? उर्मिलाताई म्हणतात, तो माझा मुलगा आहे. मॅनेजर म्हणतात, देव सर्वांना असा मुलगा देवो. अशी मुलं मोठ्या नशिबाने भेटतात. तू पण खूप नशीबवान आहेस आई, तो एवढ्या दुरून रोज तुला भेटायला येतो. नाहीतर वृद्धाश्रमात अशी अनेक वृद्ध आहेत ज्यांच्या मुलांनी कधी त्यांना मागे वळून पाहिलेलं नाही, परंतु तुझा मुलगा वृद्धाश्रमात येतो आणि तुला घरी घेऊन जाण्यासाठी विनंती करतो. तू किती नशीबवान आहेस. आई उर्मिला काहीच उत्तर देत नाही. त्या फक्त रडतच म्हणतात, हो, मी खूप भाग्यवान आहे. आता मॅनेजर निघून गेला. एक आठवड्यानंतर अजय पुन्हा वृद्धाश्रमात येतो आणि तो त्याच्या आईला म्हणतो, आई आता तुझी नाटकं बंद कर. किती त्रास देणार आहेस मला? आता या वेळेस तुला माझ्यासोबत घरी यावंच लागेल. तुला तुझ्या नातवाची शपथ आहे. आणि नातू त्यांच्या मांडीवर ठेवतो. उर्मिलाताई म्हणतात, मला माझ्या नातवाची खोटी शपथ देऊ नकोस. आणि रडत रडत त्या म्हणतात, आता तुम्ही लोक इथून निघून जा, मला तुम्हा दोघांची गरज नाही. तेवढ्यात मॅनेजर साहेब आत खोलीत येतात. तोही हा रोजचे नाटक बघून कंटाळला होता आणि म्हणाला, हे बघा सर, जेव्हा तुमच्या आईला तुमच्यासोबत जायचे नसेल तर तुम्ही त्यांना त्रास का देताय? तुम्ही लोक दररोज वृद्धाश्रमात तमाशा करायला का येताय? अजय म्हणतो, ती माझी आई आहे, मला वाटत नाही तिने वृद्धाश्रमात राहावं, त्यामुळे तुम्ही मध्ये बोलू नका. मी माझे म्हणणे तुम्हा लोकांना हजार वेळा सांगितलं आहे की मला घरी जायचे नाही, पण तुम्हा लोकांना हे समजत नाही. तुम्ही इथे वारंवार का येत आहात? जा इथून. आईचे कठोर शब्द ऐकून अजय आणि रेवा तिथून चिडून निघून जातात. आता मॅनेजरचा संयम सुटला. आई, मला या वृद्धाश्रमात काम करून खूप वर्ष झाली, पण आजपर्यंत मी कधीच एका मुलाला आईला घ्यायला इतक्या वेळा वृद्धाश्रमात येताना पाहिले नाही. आई, तू का घरी जात नाहीस? उर्मिलाताई त्याच्या भूतकाळातील गोष्टी मॅनेजर साहेबांना सांगू लागल्या.
म्हणतात ही गोष्ट त्या दिवसाची आहे जेव्हा मुलांच्या आणि सुनेच्या लग्नाला 2 वर्ष झाली होती आणि तो शहरात एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहत होता. उर्मिलाताई आणि माधवराव गावात आनंदाने राहत होते. भांडी आदळून त्यांची सून रेवा तिचा राग काढत असे. त्याचवेळी तिचा नवरा अजय ऑफिसला जाणार होता. तो रेवाला विचारतो, तू अशी का करत आहेस? कोणावर रागवली आहेस? तेव्हा रेवा म्हणते, मी तुला किती वेळा सांगितलं आहे, आईबाबांशी बोलून गावातील घर शेत विकून टाक, म्हणजे आपण स्वतःचा नवीन फ्लॅट घेऊ शकू. तुझं एवढं उत्पन्न पण नाही ज्याने आपण नवीन घर खरेदी करू शकतो. तुझ्या पगारातून निम्मी रक्कम घरभाडे देण्यासाठी आणि उरलेली अर्धी रक्कम अन्न पाण्यावर खर्च होते. तू सुद्धा तुझे मित्रमैत्रीण, नातेवाईक यांना पाहून मेकअप, इतरांपेक्षा महागडे कपडे घालतेस ना? प्रत्येक कामासाठी तू घरी मोलकरीण ठेवली आहेस ना? अरे घरात आपण दोनच जण आहोत, तू पण घरातील काम करू शकतेस. पण जर तुला पार्टी आणि मजामस्तीतून वेळ मिळाला तर घरातील करशील ना? हातपाय हलवले नाहीस तर तुला पैसे कसे वाचवायचे कसे समजणार? अरे तू तुझ्या खर्चावर थोडं नियंत्रण ठेव तरच तू पैसे वाचवू शकशील. अगोदर शहरात फ्लॅट किती महाग आहेत आणि तुझ्या पगाराकडे सर्व करणे अवघड आहे, असं दररोज रेवा तिच्या पतीशी भांडत असे. आणि एके दिवशी तिने बोलता बोलता अजयला धमकी दिली की तू माझे ऐकले नाहीस तर बघ, मी तुझं घर सोडून निघून जाईन आणि मी तुला घटस्फोट देईन. तू दर महिन्याला भरत राहा घराचं मेंटेनन्स. रेवाचे बोलणे ऐकून अजय अस्वस्थ झाला. ठीक आहे रेवा, मी काहीतरी व्यवस्था करतो. हे बघ, आता दिवाळी आहे, त्यामुळे ऑफिसला सुट्टी आहे. आपण काही दिवस गावी जाऊ. रेवा आणि अजय गावी पोचले. उर्मिला आणि त्यांचे पती माधवराव आपल्या मुलांना समोर पाहून खूप आनंदी होतात. सून घरात येताच मोलकरणीला हकलून देते आणि म्हणते, अगं आई, आता घरची सून आली आहे, त्यामुळे आता तू घरातील एक चमचाही उचलणार नाहीस. उर्मिलाताई म्हणाल्या, सुनबाई, तू प्रवास करून आली आहेस, तू थोडी विश्रांती घे. पण रेवाला हे मान्य नव्हतं. तिने किचनमध्ये प्रवेश करून आईबाबांचा आवडता नाश्ता तयार केला आणि सर्वांना प्रेमाने खाऊ घातला. उर्मिलाताईंचे कपडे धुतले, घरची साफसफाई करणे, इतर कामं ती एका मागोमाग एक करत राहिली आणि हसत राहिली. उर्मिलाताईंना वाटलं की शहराची सून असूनही आपली सून किती हुशार आहे, ती मुलीपेक्षाही आमची जास्त काळजी घेते. तर दुसरीकडे उर्मिलाताई म्हणाल्या, सुनबाई, तू मोलकरणीला तरी काढून टाकले, पण तुझ्या वडिलांना गुडघेदुखीचा त्रास आहे आणि म्हातारपणी मी पण जास्त काम करू शकत नाही. मला लवकर थकवा जाणवू लागतो, धाप लागते. आई, मी इथं असताना तुम्हाला कशाचीही काळजी करायची गरज नाही, असे रेवा म्हणाली. अजयही म्हणाला, बाबा, तुमची तब्येत ही ठीक नसते तर तुम्हाला पण शेतीची कामे नीट सांभाळता येत नाहीत. आतापासून मी शेतीचे काम बघेन.
आणि तो शेतात मजुरांची संख्या वाढवतो. काही दिवसातच पिके चांगली वाढू लागतात. बाबा, आत्तापासून तुम्ही बाजारात भाजी किंवा रेशन आणायला जाणार नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुम्ही कुठेही जाणार नाही. तुम्ही आता निश्चिंत राहा. मुलगा आणि सून रात्रंदिवस आईवडिलांची सेवा करायचे. रेवा दिवसभर सासूबाई हे खा, सासूबाई हे घाला, सासूबाई असं राहा, दिवसभर ती सासूबाईला सल्ले देत असायची आणि नेहमी त्यांच्या आजूबाजूला फिरत असायची. उर्मिलाताई तर स्वतःला नशीबवान समजू लागल्या. माझी सून इतकी चांगली आहे, अरे देवा, कोणाची नजर लागू नये. रात्री त्यांच्या पायाला मसाज केल्याशिवाय रेवाला झोप येत नव्हती. तेव्हा उर्मिलाताई म्हणत होत्या, सुनबाई तू दमली असशील, जा आराम कर. आई असं म्हणतात, देव आई वडिलांच्या चरणी आहे आणि मलाही तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. ती जीव तोडून उर्मिलाताई आणि माधवराव यांची सेवा करत होती आणि त्यांच्याकडून जमीन, मालमत्ता, दागिने, कपडे, पैशांची माहिती गोड बोलून घेत होती. इथे रात्री उर्मिलाताई आणि माधवराव रात्री आपापसात बोलत होते. उगाच आपण विचार करत होतो की आपल्या मुलाचे लग्न श्रीमंत घरातील मुलीशी झाले, ती गर्विष्ठ असेल, पण आपली सून साक्षात लक्ष्मी आहे, अन्नपूर्णापेक्षा कमी नाही. असे सांगायचे तर आपला मुलगा कमी भाग्यवान नाही. शहरात गेल्यावरही तो अजिबात बदलला नाही. तो पूर्वीपेक्षा अधिक सुसंस्कृत झाला आहे. एके दिवशी पहाटे शेजारी त्यांच्या घरी आले तेव्हा रेवाने त्यांचे स्वागत केले. या सुमित काका, तुमच्यासाठी काय आणू? तुम्ही चहा घेता की लस्सी सांगा काका. काय खायचं आहे तुम्हाला? कांदा पकोडे बनवू का काका? आता सुमित काकांचंही मन प्रसन्न झालं. अरे माधव, तुझी सून खूप संस्कारी आहे. ती शहरातील एक सुशिक्षित मुलगी आहे, तरीही तिला मोठ्यांचा आदर करता येतो. खरंच तू खूप भाग्यवान आहेस. आपल्या मुलाची आणि सुनेची स्तुती ऐकून माधवराव यांची छाती अभिमानाने फुलली. संपूर्ण गावात माधवराव ताटमानाने चालत होते. त्यांचं मन आपल्या मुलाची आणि सुनेची स्तुती पाहून आनंदित झालं. आपल्या सुनेचे प्रेम आणि आपुलकी पाहून आता तर उर्मिलाताई आणि माधवराव यांनी शहरात जाण्याचा निर्णय घेतला. हा सर्व विचार करत असताना एक दिवस माधवरावांनी त्यांच्या मुलाला विचारले, बाळा, तुझ्या भाड्याच्या घरात किती खोल्या आहेत? तेव्हा अजय म्हणाला, बाबा, दोनच खोल्या आहेत. एक माझी खोली आणि एक स्वयंपाकघर आहे. तिथे एक छोटीशी स्टोअररूम आहे. त्यात पाहुणे आले तर त्यांना खूप त्रास होतो. सध्या आम्ही दोन लोक आहोत, त्यामुळे ठीक आहे. उद्या आम्हाला मुले होतील तेव्हा खूप त्रास होईल. तुम्हाला तर माहीत आहे शहरात भाडे किती जास्त आहे. माझ्या पगाराचा अर्धा भाग फक्त भाडे भरण्यातच जातो आणि जे काही उरते त्यात फक्त मी आणि माझी पत्नी मोठ्या कष्टाने आमचे घर चालवू शकतो. कधीकधी तर आम्ही मोलकरणीचे पैसेसुद्धा रोखून ठेवतो. अमितचे दुःखी बोलणे ऐकून माधवराव म्हणतात, बाळा, तुला खूप त्रास होत असेल.
एक मी विचार करतोय की माझं गावातलं घर विकून शहरात चांगलं घर घ्यावं आणि तुम्हा सर्वांबरोबर तिथेच राहावं. सर्वजण मिळून राहिलो तर बरं वाटेल आणि तुम्हालाही घर मिळेल. हे ऐकून अजयला खूप आनंद झाला, कारण तो ह्याच हेतूने शहरातून गावी आला होता आणि त्याच्या वडिलांनी स्वतः आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या. असे पण मला आता फारशी शेती सांभाळता येत नाही, वय पण झाले आहे. या 10 दिवसात तुम्ही दोघांनी आमची मनापासून सेवा केली, त्यामुळे आमचे येणारे म्हातारपणही चांगले पार पडेल, म्हणून आम्ही तुमच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आहे, माधवराव म्हणाले. तेव्हा रेवा आणि अजयने मनातील इच्छा पूर्ण होत होती. त्या आनंदामुळे त्यांच्या मनात लाडू फुटू लागले. होय बाबा, तुम्ही गावात एकटे राहता, त्यामुळे मलाही तुमची काळजी वाटते. अजय वडिलांच्या पायाजवळ बसतो आणि त्यांचे पाय दाबत म्हणतो, होय बाबा, तुम्ही योग्य निर्णय घेतला आहे. आम्ही तुमची चांगली सेवा करू. बाबा, तुम्ही आमच्याबरोबर शहरात आले तर ही शेती कोण बघणार? मी म्हणतोय तुम्ही शेतीसुद्धा विकून टाका. तुम्ही म्हणाल तर मी गावात जाऊन चांगला खरेदीदार शोधतो आणि शहरात नवीन घर घेण्याचं बघतो. या शेतीला चांगली किंमत मिळाली तर घर आपलं चांगली किंमत मिळाली तर आपलं घर होईल. ठीक आहे बाळा, जसं योग्य वाटतंय तसं कर. पण मला माझी वडिलोपार्जित शेती विकावीशी वाटत नाही. पण तू म्हणत आहेस म्हणून मी विचार करतो. काही दिवसात माधवराव आपलं घर आणि शेती विकून शहरात आले. मुलगा आणि सुनेने नवीन फ्लॅट घेतला. तिथे सर्वजण शिफ्ट झाले. 2-4 दिवस रेवा तिच्या सासू सासऱ्यांची मनापासून सेवा करते. एके दिवशी माधवराव लिफ्ट घेण्याऐवजी पायऱ्यांवरून खाली जात होते, कारण त्यांना लिफ्ट कशी वापरायची हे माहीत नव्हतं. त्यांना गावात कधीच लिफ्ट दिसली नव्हती. तेव्हा अचानक एक अघटित घटना घडली. त्यांचा पाय घसरला आणि ते जोरात पायऱ्यांवरून खाली पडले. त्यांच्या हाताला, पायाला आणि डोक्याला जबर दुखापत झाली. खूप रक्त वाहू लागले. ते एकदम अशक्त झाले. मुलाने व सुनेने ओझे समजून त्यांच्यावर उपचार केले. मात्र घरी आल्यावर पाय फ्रॅक्चर झाल्याने ते बेडवरच पडून होते. आता रेवाच्या मनात नाराजी होती की तिने हा फ्लॅट स्वतःच्या आनंदासाठी घेतला आहे, वृद्धांची सेवा करण्यासाठी नाही. त्यानंतर रेवाने आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. ती फक्त तिच्या मैत्रिणीसोबत किट्टी पार्ट्यांना जायची, खरेदी करायला जायची आणि कधीकधी रात्रभर घरी येत नसायची. उर्मिलाताईंना घरची सगळी कामं करावी लागायची. त्यांना दम्याचा त्रास होता, तरी त्या आपल्या पतीला सांभाळून घरातील सर्व कामे करायच्या आणि घरातील भांडी, झाडू आणि फरशी पुसायची कामं पण त्यांनाच करावी लागायची.
जेव्हा रेवा एका घरात असायची तेव्हा ती निमित्त सांगायची, आई मला डोकेदुखीचा त्रास होत आहे, प्लीज पीठ मळून घ्या. आई माझ्या पायात दुखत आहे, प्लीज मसाज करून द्या. सतत काही ना काही बहाणा ती करू लागली आणि मुलानेही सुनेचाच साथ दिला. एके दिवशी रेवा स्वयंपाकघरात गेल्यावर काय विचार करत होती कळेना. तिने भाजी भाकरी बनवली आणि तिने सासऱ्यांना दिली. माधवराव म्हणतात, सुनबाई भाजीत तेल आणि मीठ कमी घाल, मला बीपीचा प्रॉब्लेम आहे. बाबा तुम्ही शहरात काय आले तर तुमची लायकी दाखवायला लागला. मला असं पण स्वयंपाक करायची काय हौस नाही. मी हे सर्व काम करत पण नाही. तुम्ही जास्त बोलले तर उद्यापासून मी स्वयंपाक करणे पण सोडून देईन. रेवा आता खरोखर स्वयंपाक करायचं बंद करते. रेवाने अगोदर घरातली कामं करण्यासाठी 2 मोलकरीण ठेवल्या होत्या. उमाताई आल्यापासून तिने मोलकरणीला कामावरून काढून टाकली. ती नेहमी ऑनलाईन ऑर्डर करायची, कधी पिझ्झा कधी बर्गर. माधवराव आणि उर्मिलाताई यांना खायलासुद्धा देत नसे. त्यांना बाहेरचं जेवण, भरपूर तेल मिरची असलेले पदार्थ खायला आवडत नसे. या स्थितीत बाहेरचे अन्न खाल्ल्याने लवकर आजारी पडतात. जर उर्मिलाताई किचनमध्ये चहा बनवायला गेल्या तर रेवा दूध संपवून टाकायची आणि कधीकधी त्यांना स्वयंपाकघरात काही करून खाण्यासाठी रेशनसुद्धा ठेवत नसे. स्वतःचं ऐश्वर्य आणि दिखाऊपणाचे जीवन जगू लागली होती. ऑनलाईन खरेदी करणे तसेच हॉटेलमधून पनीर तंदुरी मागून खात होती. घरात काय संपलंय किंवा काय नाही याच्याशी तिला काही घेणं देणं नव्हतं. कधी कधी उर्मिलाताई स्वतः उपाशी राहायची. ती पाणी पिऊन झोपायची, परंतु नवऱ्याला भूक लागलेली असेल तर त्यांचे मन रडायला लागायचे. मुलगाही म्हणायचा, आई आता मी काय करू, मी तुझ्या सासू सुनेच्या भांडणात पडणार नाही. आज माधवरावांना आज वाटले की आपण चुकीचा निर्णय तरी घेतला नाही ना. त्यांना तो क्षण आठवू लागला जेव्हा ते त्यांच्या मित्राकडे आपली जमीन आणि शेती विकायला गेले होते. त्याने सल्ला दिला होता, माधव, लोक संपत्ती का कमावतात? आपल्या मुलांसाठी आणि सुनांसाठीच ना. तुला त्यांच्याजवळ जायचं असेल तर आनंदाने जा, मी तुला नकार देणार नाही, कारण कुटुंब असतात कशासाठी? एकत्र राहण्यासाठी. पण आजकाल मोबाईलवरती आणि वर्तमानपत्रात येते की एका मुलाने आईला रेल्वे स्टेशनवर सोडले, आईला निमित्त सांगून घेऊन गेला, तीर्थयात्रा करून आणतो आणि गंगेच्या तीरावर तो आईला एकटीला सोडून आला. म्हणून हे सर्व लक्षात ठेवून तू स्वतःसाठी काही भांडवल साठवून ठेव. पण मी त्याच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केलं. मला वाटले की माझा मुलगा खूप सुसंस्कृत आहे, परंतु आज माझा गैरसमज दूर झाला. हळूहळू खाणेपिणे वेळेवर न मिळाल्याने माधवरावांची तब्येत आणखीनच बिघडू लागली.
मुलगा आणि सून त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नव्हते. एके दिवशी उर्मिलाताई म्हणाल्या, बाळा, तुझ्या वडिलांचे औषध संपले आहे. त्यांना हे औषध आणून दे. त्यांची प्रकृती खालावली आहे. त्यांना काल रात्री झोप येत नव्हती. हे ऐकून नशेत गुंग रेवा म्हणाली, आई, तुम्ही काहीच कमवत नाही आणि दिवसेंदिवस औषधांच्या स्लिप्स आपल्या मुलाला दाखवत राहा. सुनबाई, हे घर आम्ही आमच्याच पैशाने विकत घेतले आहे, ज्याचा आज तुला अभिमान आहे. कालपर्यंत तू माझी खूप छान सेवा करायचीस आणि खूप गोड बोलायचीस. आता आम्हाला समजलं की तुम्ही लोकांनी आमचं घर बळकावायला हा सापळा रचला होता. आई, तुम्हाला आता समजलं आहे तर तुम्ही लोक इथं काय करत आहात? तुम्ही इथून जा. इथे तुम्हा लोकांसाठी काय ठेवलं आहे? बेशरम लोकांसारखं इथे का पडून आहात? तुम्हाला काय वाटतं, तुमच्या म्हातारपणात तुमची सून तुमची सेवा करेल, तुमची मालिश करेल? हे सर्व काम मी माझ्या आईचे पण करणार नाही, तर सासू काय महत्त्वाची असेल? मला माझ्या स्वतःचा फ्लॅट घ्यायचा होता, म्हणून मी अजयला म्हणाले, चल आपण गावाला जाऊ आणि आता सर्व सत्य तुम्हाला समजलं आहे. एवढं बोलल्यावर रेवा हसायला लागली. माधवराव गप्प बसले नाहीत. ते म्हणाले, सुनबाई, हे घर मी तुला विकत घेऊन दिले हे विसरू नकोस. मग काय झालं? तुम्ही उपकार केलेत का? हे घर माझ्या पत्नीच्या उर्मिलाच्या नावावर आहे. अहो बाबा, जेव्हा नोंदणी चालू होती तेव्हा अजयने गुपचूप त्या पेपरवर माझी सही घेतली आणि आईची दुसऱ्या पेपरवर सही घेतली होती. तो वकील अजयचाच मित्र होता. तुम्हा लोकांना वाटले तुमचा मुलगा आणि सून खूप सभ्य आहेत, म्हणून आता तुम्ही हे पेपर वाचण्याचा प्रयत्न करा. ही घरची कागदपत्रे आहेत. पलंगावर पडून तुम्ही सगळ्यांना त्रास दिला आहे. तुम्ही दोघेही पैसे कमवत नाही, असे म्हणत रेवा नेहमीप्रमाणे तिच्या मैत्रिणीसोबत फिरायला निघून गेली. माधवराव रात्रभर हाच विचार करत राहिले. सकाळी उर्मिलाताई शेजारी जाऊन दूध, चहा, पाणी घेऊन माधवरावांकडे आल्या. तेव्हा त्यांनी पाहिलं त्यांचे पती मरण पावले आहेत. ते श्वास घेत नाहीत. त्यांचे आयुष्य तर उद्ध्वस्त झाले. त्या अनियंत्रितपणे रडत होत्या आणि त्यांच्या खोलीत पुतळ्यासारख्या पडून राहिल्या होत्या. मुलाने कसं तरी त्यांच्या वडिलांचे अंत्यसंस्कार करून हात झटकले. आईचे आयुष्य तर उद्ध्वस्त झाले होते. आईच्या आयुष्याला मुलगा आणि सुनेने मिळून नर्क केले होते. त्यांची सून रेवा म्हणते, आई, तुमचा शोक संपला असेल तर घरात खूप कामं आहेत, ते कामं करा. असं खोलीत पडून राहिलात तर बाबा परत येणार नाहीत. आता दिवाळी येत आहे. हा घ्या झाडू. पाठदुखीचे निमित्त आता पुरे. साफसफाई करण्यासाठी उठा. आता खूप दुःख करून झाले आहे. साफसफाई केल्यावर स्वयंपाकघरात भांडी पडली आहेत, जा आणि ते देखील साफ करा. माझे मित्र आणि मैत्रिणी दिवाळी साजरी करण्यासाठी माझ्या घरी येत आहेत, तेव्हा तुमचा हा रडका चेहरा सुधरवा. उर्मिलाताईंनी 2-4 दिवस नीट जेवणही घेतले नव्हते.
सुनेने त्यांना एक भाकरीसुद्धा खायला विचारलं नाही, पण हो, काम त्यांच्याकडून जबरदस्ती करून घेत होती. उर्मिलाताई खूप अशक्त झाल्या होत्या, तरीही त्यांच्या सुनेचा आग्रहास्तव त्यांनी रडत रडत सर्व कामं करायला सुरुवात केली. आता त्यांना खूप भूक लागली होती. सर्वांसाठी स्वयंपाक करून सर्वांना खाऊ घातल्यावर जेव्हा त्या स्वतः जेवायला बसल्या तेव्हा त्यांची सून येऊन म्हणाली, काय झालं आई, तुम्ही तर दुःख करत होतात ना, आणि इथे गरमागरम पदार्थही खातात. सुनेचे कठोर शब्द ऐकून त्यांची भूक पण मरण पावते. प्रत्येक भाकरीसाठी त्यांना तासनतास वाट पाहावी लागते. तेव्हा त्यांची सून कशीतरी एक भाकर त्यांना खायला देते. उर्मिलाताईंना आपल्या पतीशिवाय राहावे ना. आपल्या सुनेच्या घरातून कंटाळलेल्या उर्मिलाताई एके दिवशी रात्री गुपचूप वृद्धाश्रमात पळून गेल्या, कारण त्या घरात त्या मोलकरणी झाल्या होत्या. मुलाने व सुनेने सर्व जमीन संपत्ती बळकावून त्यांना गरीब केले होते. जेव्हा त्या वृद्धाश्रमात पोहोचल्या तेव्हा मुलगा आणि सुनेने त्यांची विचारपूससुद्धा केली नाही आणि भेटायलाही गेले नाही. नंतर काही महिन्यांनी कळलं की रेवा गरोदर आहे, ती आई होणार आहे. आणि जेव्हा तिने 9 महिन्यांनी मुलाला जन्म दिला तेव्हा मुलगा नेहमी आजारी असायचा. त्यामुळे आता तिला घरात मोलकरणीची गरज भासू लागली. ती नेहमीच पैसे खर्च करायची, त्यामुळे तिच्याकडे तिच्या मुलाचेच पालनपोषण करण्यासाठी जास्त बचत नव्हती. तिला घरात एक मोफत मोलकरीण हवी होती, जी रात्रंदिवस आपल्या मुलाची सेवा करेल. मुलगा रात्रभर रडत असायचा आणि रेवा तिच्या मस्तीत असायची. तिला तिच्या मैत्रिणीसोबत आनंद घेता येत नव्हता. तिला बाहेर फिरायला आणि सिनेमा पाहायला पण जाता येत नव्हतं. आजारी मुलाची काळजी घ्यावी का बाहेर फिरायला जावं तिला समजत नव्हतं. तेव्हा थकल्यावर रेवाने तिच्या सासूचा शोध सुरू केला. तेव्हा तिची सासू तिला वृद्धाश्रमात असल्याचे समजले. अजय आणि रेवाने त्यांना वृद्धाश्रमातून घरी आणण्याचा बेत केला. त्यांना वाटले आईच्या पाया पडून माफी मागितली तर आई परत येईल आणि त्यांना फ्रीमध्ये मोलकरीण मिळेल. ते त्यांच्या दुष्ट मनाचा वापर करू लागतात. आईला वारंवार पटवून दिल्यानंतर उर्मिलाताई आता आपल्या मुलाला आणि सुनेच्या जाळ्यात अडकणार नाहीत, कारण एकदा एखादी व्यक्ती फसली तर ती पुन्हा जागी होते. ती व्यक्ती पुन्हा पुन्हा स्वतःच्या पायावर कुऱ्हाडी मारत नाही. एवढं बोलून उर्मिलाताई मॅनेजरसमोर ढसाढसा रडू लागल्या. मॅनेजर साहेबांनी त्यांना सांभाळून घेतलं. आई, तुम्ही तुमच्या जागेवर बरोबर आहात. तुमचा मुलगा आणि सून तुम्हाला वृद्धाश्रमातून नेऊन घरातील मोलकरीण बनवण्याचा विचार करत आहेत, त्यामुळे आता त्यांची खैर नाही. त्याचवेळी अजय आणि रेवा त्यांच्या आईला वृद्धाश्रमातून घरी घेऊन जाण्यासाठी पुन्हा तेथे येतात. मॅनेजर यावेळी पोलिसांना बोलावतो आणि त्यांना पोलिसांच्या ताब्यात देतो.
उर्मिलाताईंचे वेदनादायक बोलणे ऐकून मॅनेजरलाही खूप वाईट वाटलं. त्याच्याही डोळ्यात अश्रू आले. आई, मला अगोदर वाटले होते की तू इतकी कठोर का आहेस, जे आपल्या मुलाच्या भावना समजू शकत नाही. पण मुलगा इतका खाली पडला आहे याची मला अपेक्षा नव्हती. आता मला त्या दोघांच्याही हेतू समजला आहे. म्हणूनच मित्रांनो, मी पुन्हा पुन्हा सांगते, तुम्ही तुमच्या म्हातारपणासाठी काहीतरी साठवले पाहिजे. म्हातारपणी तुमची सर्व आंधळेपणाने तुमची सर्व संपत्ती तुमच्या मुलाला आणि सुनेला प्रेमापोटी देऊ नका आणि गरज पडल्यास ती रक्कम स्वतःसाठी वापरा. मुलाने आणि सुनेने आईवडिलांच्या प्रेमाचा गैरफायदा घेऊ नये, नाहीतर अशा मुलांना आणि सुनेला नरकयातना भोगाव्या लागतात. प्रेक्षक मित्रांनो, तुम्हाला काय वाटले? उर्मिलाताईंनी वृद्धाश्रमातून त्यांच्या मुलाच्या घरी न जाणे योग्य आहे की अयोग्य? त्यांनी घेतलेला निर्णय बरोबरच आहे ना? या कथेतून इतके तर कळाले, आईने जर कठोर व्हायचे ठरवले तर ती कोणत्याही थराला जाऊन कठोर बनतेच. अजयला आणि रेवाला योग्य ती शिक्षा मिळाली. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.